सर्वांना शुभ दुपार. आज बघा इतका म्हणजे राडा चाललाय. आज 10 किलोची पेढ्याची ऑर्डर आली आणि पापडाची पण. इकडे चाललंय आता, एक कोणी पेढं बनवतंय, कोणी पापड बनवतंय. आणि आज पनीरला सुट्टी. करायचे पनीर पण आता वेळ नाही आपल्याला. हां, आता वेळ नाही. आता आम्हाला गुलाबजाम करायच्यात. बघू शकता, बघू शकता, तिथं पाक चाललाय. इकडं पापडाचं पीठ मळायचं चाललंय. हे पातेल्यात दोन घेतले आणि तिकडं
आता काम नाही, म्हातारचं वय लागलं.
चाललंय बघा इथं.
आमच्यातला एक म्हातारा कधी त्याला जाऊन हाका मारायचे, दादा काय करताय? काय नाही, झोपलोय. त्याने जर टिटवीच्या अंडी खाली जाग लागत असतो.
कोण?
तुम्ही खाल्या तुम्ही चमारी.
हो. माझ्या पिले.
विठ्ठल विषय.
तरी लय पळत नाही मामा तुम्ही.
काय?
टिटवीच्या अंडी खाल्ल्यावर लय पळतात माणसं.
तुम्हाला चालायचं.
माणसं म्हणतात ना, टिटवीच्या अंडी खाल्ल्यावर काय होतं, लय काम करतात माणसं.
झोप लागत नाही.
झोप लागत नाही.
टिव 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 का करत नाही?
मग माझा आवाज आला तुम्हाला तर मग उभा बी होय.
तुझा काय विषय?
त्या तिथीच्या गाडीवर.
दीदीचं नाही काय.
नाही नाही.
झाडावर कधीच बसत नाही ना दादा? कशामुळे काय माहिती भाऊ?
टिटवी जरी झोपडी
बघू शकता एवढं पेढे ती काय गुलाबजाम बनवलं. आता उद्यापासून मोदकाची ऑर्डर यायला लागल्यात. आता मोदक बनवायच्यात उद्या.
हो.
10-10 किलो. आता बघा ही एवढं पीठ राहिले अजून, तळायचे अजून.
लय मोठा झाला काय?
फक्त झाडावर बसत नाही.
दाखवा.
हे काय कमी करतो?
कसल्याच झाडावर बसत नाही.
हां.
तसं काही नाही.
तसं काय नाही ना?
कमी कमी.
काय नाही, आपलं ऍडजस्ट करून असतं का हो?
नाही नाही, त्याचा अंड्या जर शिवलं तर परशाचा खडा जर असला तरच तिला निघतात, नाही ते निघतच नाही.
हा, मग काय? आणि ते ही करते, जर त्या अंड्याला धक्का लावला कोण्या तर ते अजिबात पिलं सुद्धा नाही करत नाही.
नाही नाही,
आणि त्याला शिवत सुद्धा नाही त्या अंड्याला.
नाही नाही, परशाचा खडा काय माहिती आहे, तो खडा जाऊन ते कुठनं बिन मग त्याला लावते. आणि आपण जर लोकांना जर चिकटावलं तर
पहिल्या माणसांना माहिती सगळं, आपल्याला काय माहिती?
हा.
म्हणजे
हो, एक मी मोबाईल मध्ये बघितलं बरोबर.
काय?
काहीतरी आणल्यावर माणूस लय पैसे- हो.
परशाचा खडा असतो.
होय.
हो ताई, लय माणूस परिस्थिती सुधारतो.
ती गावल्या होय.
काय ते असतं, तुम्ही घड्याळ लावा,
हा नाही बरोबर, दादा म्हणते ती मोबाईल मध्ये आहे आपल्या.
नाचक्यान लावा.
हा.
काय बी लावलं त्याच्या सोन्याचं ते टिटवीच हुडकून आणणार.
होय हो.
त्याच्याशिवाय पिलेच निघणार नाही शिवलो आपण.
टिटवीवर ध्यान ठेवायचं कुठं आणते.
माणूस ती कुबीर लय होतो.
होय.
हो, आहे का ना दादा? खरं आहे दादा म्हणते ती खरं आहे. मी बी ऐकलं या.
ते खडा असा डोंगरा
आई शपथ.
खरं तर.
भेटत असा.
आईच्या शपथ मग.
चेष्टा.
मग ती आणत असं, मग ती माहिती पहिल्या माणसाला, म्हणून आपल्याला आपल्याला काय माहिती का एवढं?
ते आणणार, हुडकूनच आणणार.
मग टिटवी का? आणि ती काय त्या अंड्यांपाशी
अंड्याला लावणार आणि मगच पिले निघणार ते.
बघ आता.
आणि ती दगड कुठं
आपण जर शिवलो का ना त्या अंड्याला पिले निघणारच नाही.
हा. बघा.
होय दादा.
टाकणार आहे.
हा, मग काय, माणसांना बी कळू दे की पहिल्या माणसांचं कसं हे होतं. आपल्याला काय माहिती का आता? आताच्या युगातल्या माणसांना काय माहिती का काय होतं आणि काय नाही ते.
अक्काची एकदा कढईमध्ये असं गुलाबजाम सोडायचं.
हाय की मोठी कढई, त्या मोठ्या कढईत सोडायचं, पण ती लय त्याला लागन, अख्खा डबाच लागन त्याला.
नाही नाही, चिट्टा नाही दुधात.
चिरल्या बी नाही का ती पाक शिरतो त्याच्यात.
पाक शिरतो की.
इकडे पापडाची मशीन तयारी करून ठेवली, आता पापड बनवायचे.
कसं आहे दादा माहिती का?
बघू शकता.
हे आज गुलाबजाम आम्हाला
बघा किती छान गुलाबजाम दिसतात, बघू शकता तुम्ही. आमच्या आत्या तळत्यात बघा, एकदम छान असं तळलं. आता टाकलं काय थोडंफार.
आत्याचं नाव सांगा, आत्याचं नाव सांगा.
सांगितलं की आत्याचं नाव.
त्यांना राग यायचा.
नाही येत राग.
आमच्या सासूबाईंनी भारी गुलाबजाम तळले आहे.
हा, एकदम छान असं गुलाबजाम केलेत आमच्या आत्या.
उघड्यात बसून माझं नाव घेतलं नाही.
नाही म्हणत. हा. आणि ही बघा, हात आमचं असलं पांढरं झालं.
हा, पांडू मामा.
तिथं आमचं पांडुभाऊ मशनी इकडं आपलं त्यांना जडावलंय पापडाची. हा.
हे आलं ना? होय अण्णा, दाजी, हे आलं ना? दोघा दोघा गाडी.
ये इकडे, डोक्यात वर बघा.
नको नको, ही बा लागल.
काटा करावं लागेल.
हा, ते स्टिकर नाही ना वाया जात आपलं.
ही आमची दिदूबाई खूप काम करते अहो.
हा, आमची दीदी लय काम करते, सगळ्यालाच माहिती.
आमच्या दिदूबाईची शाळा भरल्या आम्हाला आठवण येईल.
हा, आठवण येईन.
पुढचं नाही बोलणार काय.
लग्न झालं तर काय होईल?
लग्न झालं आता काय होईल? हा, काय होईल व? इकडे आमचं अयो, काय व?
तुम्ही टेन्शन घेऊ नका, ती जड जाते.
बर.
जड गेल्यामुळे कारण का लावलंय ना.
असं आहे का? अच्छा अच्छा.
अच्छा अच्छा.
दिदा हो कोणता पाठीमागं.
इकडं आमची मावशी काय करती? पापड वाळाय घालते बघा, बघू शकता. अशा प्रकारे वाळवल्यात. आता ऊन पडलंय चांगलं मस्त असं. वाळल्याशिवाय भरणार नाही आता, ते वाळल्यावरच भरायचं. एकदम छान असं पापड झाल्यात, बघू शकता.
असं पांढरं होतं तवाच गोळा केला.
हे असं
लोक असं वाळले तवाच गोळा केले, तवर सगळं पांगावते हो की.
सगळं, हा.
ते हो की सगळं
वाळल्याले. हा, वाळल्याले. वाळल्याशिवाय गोळाच करू नका आता. सगळं वाळल्यावर आता ऊन पडलंय चांगलं, वाळण बी मस्त असं.
वेगवेगळंच भरा, मोठं वेगळं, बारकं वेगळं भरा. इकडे बी आहेत. ही घालायच्यात का वाळा?
गोळा घालते त्याला.
जागा आहे.
सावली उन्हात लय हे आहे.
त्या मावशीला घ्या हाताखाली, थोडं झालं त्यांचं.
कुठं ते तिकडंच आहे मका का.
येतील की आता. हे इकडं वाकडे वाकडे झाल्यात, ती गोळा करा.
ती पोरी गेल्या.
त्यामुळे बरं तुम्हाला कुठं नेत नाही.
नको नेऊ कुठं तर जत्रा असले मी.
मोदकाचे पेढे तयार आहेत, बघू शकता. इकडं मिश्रण असं केलेलं आहे.